ओम श्री गणेशाय नमः. उठा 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 हो सकळिक, वाचे स्मरावा गजमुख. रिद्धी सिद्धीचा नायक, सुखदायक भक्तासी. अंगी शेंदुराची उटी, माथा शोभतसे किरीटी. केशर कस्तुरी लल्लाटी, हार कंठी साजिरा. कानी कुंडलाची प्रभा, चंद्र सूर्य जैसे नभा. माझी नागबंदी शोभा, स्मरता उभा जवळी तो. कासे पितांबराची धटी, हाती मोदकाची वाटी. रामानंदा स्मरता कंठी तो संकटी पावतो. उठा उठा हो सकल जन, आता उठले नारायण, आता उठले नारायण. आनंदले मुनिजन तिन्ही लोक. करा जय जयकार वाद्यांचा गजर, वाद्यांचा गजर. मृदुंग विणे अपार, टाळ घोळ जोडोनिया. जोडोनिया कर मुख पहा सादर, मुख पहा सादर. पायावरी शिर ठेवोनिया. तुका म्हणे काय पडयंते ते मागा, पडयंते ते मागा. आपुलाले सांगा दुःख सकला. सिंधू तटीचा गारवा बहुभारी, शेषशायी. सिंधू तटीचा, सिंधू तटीचा गारवा बहुभारी, शेषशायी निजले मुरहरी. भक्त भजनी गर्जती जय जयकारी हो. मागती ऐसे मुक्तीचे सोयरे हो. हरी अजुनी निजलासी काय हो. पांडुरंगे माझे बाप माय हो, पांडुरंगे माझे बाप माय हो. हरी अजुनी निजलासी काय हो. भक्तांसाठी बहुश्रमलासी, म्हणून निद्रा लागली ऋषिकेशी. का हो अनंता सावध ना होशी, नेत्र उघडूनी दीन पाही हो. अजुनी निजलासी काय हो. पांडुरंगे माझे बाप माय हो, पांडुरंगे माझे बाप माय हो. हरी अजुनी निजलासी काय हो. शुकसनकादिक नारद तुंबर मुनी मोनी, शुकसनकादिक नारद तुंबर मुनी मोनी. म्हणे रुक्मिणी आवरा झोप चक्रपाणी. वंदिती हरीची पाऊले हो, वंदिती हरीची पाऊले हो. हरी अजुनी निजलासी काय हो.
पांडुरंगे माझे बाप माय हो, हरी अजुनी निजलासी काय हो. उठी उठी गोपाळा अरुणोदय झाला, उठी उठी गोपाळा अरुणोदय झाला, वैष्णव मेळा गरुड पारी आला, आरतीसाठी काकडा खोळंबला. उद्धव चिद्घनाची माऊली हो, उद्धव चिद्घनाची माऊली हो, हरी अजुनी निजलासी काय हो. पांडुरंगे माझे बाप माय हो, पांडुरंगे माझे बाप माय हो, हरी अजुनी निजलासी काय हो. उठोनिया प्रातःकाळी जपा राम नामावळी, स्वये ध्यातो चंद्र मोळी शैलबाळी समवेत. राम योग्यांचे मंडळ, राम भक्ताचे भूषण, राम धर्माचे रक्षण संरक्षण दासाचे. रामे ताटिका मारिली, रामे शिळा उद्धरली, रामे जानकी पर्णिली, गणिका केली ते मुक्त. रामे पाषाण तारिले, रामे दैत्य संहारिले, रामे बंदी सोडविले, मुक्त केले सुरवर. रामे रक्षिले भक्तासी, रामे सोडविले देवासी, राम रामदासाचे मानसी, रामदासी आनंद. उठा उठा हो वेगेसी, चला जाऊ पंढरीसी, भेटो विठ्ठल रुक्माईसी, त्रिविध ताप हरतील. चंद्रभागे करू स्नान, घेऊ पुंडलिकाचे दर्शन, तेथे भेटती संत जन, तेणे मन निवेल. गंगा यमुना सरस्वती, कृष्णा वेण्णा भागीरथी, तुंगभद्रा भोगावती, येती श्रीपती दर्शना. तापी नर्मदा कावेरी, पंचगंगा गोदावरी, स्नाने केली या बोहरी, महादोष हरतील. रामानंदाचे माहेर क्षेत्र नाम पंढरपूर, माता पिता विश्वंभर, पैल पार तरतील, पैल पार हरतील. उठ मुकुंदा प्रभात झाली, सूर्य फाके किरण, भक्तजनांचा मेळा आला, दर्शन द्यावे गोपाळा. गाईच्या तू धारा गाईच्या तू धारा काढी, वत्स यमुना तीरी नेई. गाईच्या तू धारा काढी, वत्स यमुना तीरी नेई. जलक्रीडा तू खेळशी नयना पहाट झाली सत्वरी. उठ मुकुंदा पहाट झाली, सूर्य फाके किरणा. भक्तजनांचा मेळा आला, दर्शन द्यावे गोपाळा. राधिका ही उभी दारी, बोलावी ते तुझ श्रीहरी. राधिका ही उभी द्वारी, बोलावी ते तुझ श्रीहरी. गोड पापा दे तू मजला, आळवी ते सख्या हरी. गोड पापा दे तू मजला, आळवी ते सख्या हरी. राधिका ही जाती पाण्या, आडवी तो मज श्री काना. राधिका ही जाती पाण्या, आडवी तो मजसी काना. सासुरवाशिण मी रे कृष्णा, जाऊ देना लवकरी. सासुरवाशिण मी रे कृष्णा, जाऊ देना लवकरी. यशोदा म्हणे श्री हरी, नको जाऊ रे बाहेरी. यशोदा म्हणे श्री हरी, नको जाऊ रे बाहेरी. गवळण बालट तुफान घेईल तुझ्यावरी रे सख्या हरी. गवळण बालट तुफान घेईल तुझ्यावरी रे सख्या हरी. उठोनिया प्रातःकाळी वदनी वदा चंद्रमोळी. श्री बिंदू माधवा जवळी स्नान करा गंगेचे, स्नान करा गोदेचे. स्नान दान जया अंतरी घडेल भागीरथीच्या तिरी. हरिकृपा करील त्यावरी, ऐसे महात्म गंगेचे, ऐसे महात्म गोदेचे. भागीरथीचे स्नान करा हृदयी स्मरून गंगाधरा. चुकेल 84चा फेरा, ऐसे महात्म गंगेचे, ऐसे महात्म गोदेचे.
गंगा आहे स्वर्गावती गंगा आहे स्वर्गावरती, पाताळी ते भोगावती. मृत्युलोक हे विख्याती, ऐसे महात्म्य गंगेचे, ऐसे महात्म्य गोदेचे. कृष्णा, वेण्णा, तुंग भद्रा, शरयू, कालिंदी, नर्मदा, भीमा, भामा, मुख्य गोदा, करा स्नान गंगेचे, करा स्नान गंगेचे. व्यास, वाल्मिक, नारद मुनी, अत्रि, वसिष्ठ आणि जैमिनी, गुरुदत्त येते माध्यानी, ऐसे महात्म्य गंगेचे, ऐसे महात्म्य गोदेचे. आली आषाढी एकादशी, चला जाऊ पंढरीशी. आली आषाढी एकादशी, चला जाऊ पंढरीशी. पांडुरंग चरणापाशी, दावी महात्म्य गंगेचे, दावी महात्म्य गोदेचे. उठी उठी बा पुरुषोत्तमा, भक्त काम कल्पद्रुमा, आत्मा रामा निज सुखधामा, मेघश्यामा श्रीकृष्णा. भक्त मंडळी महाद्वारी उभी तिष्ठत श्रीहरी, जोडोनिया दोन्ही करी, तुझ मुरहरी पहावया. संत सनकादिक नारद, व्यास, वाल्मिक, ध्रुव, प्रल्हाद, पार्थ, पराशर, रुक्मांगद, हनुमद, अंगद, बळीराजा. झाला प्रातःकाळ पूर्ण करी पंचांग श्रवण, करी पंचांग श्रवण. आला मुद्गल भट ब्राह्मण, आशीर्वचन घे त्याचे. तुझा नामदेव शिंपी घेऊन आला अंगी टोपी, आता जाऊ नको बा झोपी, दर्शन देई निज भक्ता. नाना परीचे अलंकार घेऊन आला नरहरी सोनार, आला रोहिदास चांभार, जोडा घेऊन तुझसाठी. सुगंध सुमने पुष्पांजली घेऊन आला सावता माळी, म्हणे श्री हरिपद कमळी अनन्य भावे समर्पू. कान्होपात्रा नृत्य करी टाळ छंदे साक्षात्कारी, सेना नावी दर्पण करी घेऊन उभा राहिला. लिंबूर हुरडा घेऊन आला तो हा माणकोजी बोधला, दर्शन द्यावे पात्या जला भक्त भोळा म्हणोनी. मीराबाई तुझेसाठी दुधे तुपे भरुनी वाटी, तुझे लावावया ओटी लक्ष लावून बैसली. नामदेवाची जनी दासी घेऊन आली तेल तुपासी, तुझ नाहू घालावयासी, तुझ नाहू घालावयासी उभी ठेली महाद्वारी. गुळ खोबरे भरुनी गोणी घेऊन आला तुकया वाणी, घेऊन आला तुकया वाणी. वह्या राखिल्या कोरड्या पाणी भिजू दिल्या नाही त्या. आला चोखा मेळा महार, स्वामी करीतसे जोहार, स्वामी करीतसे जोहार. त्याचा करुनिया उद्धार संत मेळी स्थापिला. हरिभजना वीण वाया गेले ते नैर, हरिभजना वीण वाया गेले ते नरदेही बैल झाले.
हरिभजना विणवाया गेले ते नै ते नरदेही बैल झाले. गोऱ्या कुंभारे आणिले खेळावया तुझ लागी. गरुड पारी हरिरंगणी टाळ मृदुंगाचा ध्वनी, टाळ मृदुंगाचा ध्वनी. महाद्वारी हरिकीर्तनी तल्लीन काना हरिदास. निजानंदे रंगे पूर्ण सर्वेही कर्मे कृष्णार्पण, सर्वेही कर्मे कृष्णार्पण. श्रीरंगानुज तनुज चरण सेवा करीतसे. श्रीरंगानुज तनुज चरण सेवा करीतसे. उठा उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकला, आता दर्शन द्या सकला. झाला अरुणोदय, झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. संतू साधू मुनी, संत साधू मुनी झाले अवघेसे गोळा, अवघे झालीसे गोळा. सोडा सेज शुक. उठा उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकला, आता दर्शन द्या सकला. झाला अरुणोदय, झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. संत साधू मुनी अवघे झालसे गोळा, अवघे झालीसे गोळा. सोडा शेज सुख, सोडा शेज सुख, आता पाहू द्या मुख कमला. रंगमंडपी महाद्वारी झाली से दाटी, झाली से दाटी. मन उतावेळ, मन उतावेळ, रूप पहावया दृष्टी. राई रखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, तुम्हा येऊ द्या दया. हलवुनी जागे करा, हलवुनी जागे करा देवराया. गरुड हनुमंत उभे पहाती वाट, उभे पहाती वाट. स्वर्गीचे सुख, स्वर्गीचे सुख घेऊन आले बोबाट. झाले मुक्त द्वार लाभ झाला रोकडा, लाभ झाला रोकडा. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा उभा घेऊन काकडा. उठा उठा हो साधक साधा आपुलाले हित, साधा आपुलाले हित. गेला गेला हा नरदेह मग कैसा भगवंत. उठा उठा हो वेगेसी चला जाऊ राऊळाशी, चला जाऊ राऊळाशी. झडतील पातकांच्या राशी काकड आरती पाहुनी. जागे करा रुक्मिणी वरा देव आले निज सुरा, देव आले निज सुरा. वेगे लिंब लोण करा दृष्ट होईल म्हणूनी.
उठोनिया हो पहाटे पहा विठ्ठल उभा विटे, पहा विठ्ठल उभा विटे. चरणतयाचे गोमटे, चरणतयाचे गोमटे, अमृतदृष्टी अवलोका. उठोनिया हो पहाटे पहा विठ्ठल उभा विटे, पहा विठ्ठल उभा विटे. चरणतयाचे गोमटे, चरणतयाचे गोमटे, अमृतदृष्टी अवलोका. पुढे वाजंत्री वाजती, ढोल डमामे गरजती, ढोल डमामे गरजती. होत काकड आरती माझ्या पंढरी रायाची, माझ्या सद्गुरु रायाची. सिंहनाद शंख भेरी गजर होतो महाद्वारी, गजर होतो महाद्वारी. केशवराज विटेवरी नामा चरण वंदितो, नामा चरण वंदितो. भक्तीची या पोटी बोध काकडा ज्योती, बोध काकडा ज्योती. पंचप्राण जीवे भावे ओवाळू आरती, ओवाळू आरती माझ्या पंढरीनाथा, माझ्या द्वारकानाथा. दोन्ही कर जोडून, दोन्ही कर जोडून चरणी ठेविला माथा. काय महिमा वर्णू आता सांगणे ते किती, आता बोलणे ते किती. कोटी ब्रह्म हत्या, कोटी ब्रह्म हत्या मुख पहाता जाती. राई रखमाबाई उभ्या दोन्ही दोबाही, उभ्या दोन्ही दोबाही. मयूरपिच्छ चामरे, मयूरपिच्छ चामरे डाळती ठाईच्या ठाई. विटे सहित पाय म्हणून भावे ओवाळू, म्हणून भावे ओवाळू. रवी कोटी शशी, कोटी रवी शशी दिव्य उगवले हेळू. तुका म्हणे दीप घेऊनी उन्मनीत शोभा, घेऊनी उन्मनीत शोभा. विटेवरी उभा, विटेवरी उभा दिसे लावण्य गाभा. काकड आरती परमात्मया रघुपती, राजा राम रघुपती. जीवे जीवा ओवाळीन निज निजात्मज्योती. त्रिगुण काकडा द्वैत धृते तिंबिला, द्वैत धृते तिंबिला. उजळल्या आत्मज्योती तेणे प्रकाश फाकला. काजळीना दीप अवघे तेज डळमळ, अवघे तेज डळमळ. अवनी ना अंबर, अवनी ना अंबर, अवघा निगूढ निश्चळ. उदय ना अस्त जेथे बोध प्रातकाळी, जेथे बोध प्रातकाळी. रामी रामदासा, रामी रामदासा, सहजी सहज ओवाळी.
सहस्त्रदीपे दीप कैसी प्रकाशली प्रभा, कैसी प्रकाशली प्रभा. उजळल्या दश दिशा, उजळल्या दश दिशा, गगना आली से शोभा. काकड आरती माझ्या कृष्णा सभागिया, माझ्या रामा सभागिया. चराचर मोहरले, चराचर मोहरले, तुझी कीर्ती पहावया. कोंदले से तेज प्रभा झाली से एक, प्रभा झाली से एक. नित्य नवा आनंद, नित्य नवा आनंद ओवाळीता श्रीमुख. आरती करता तेज प्रकाशले नयनी, तेज प्रकाशले नयनी. तेणे तेजे मिनला, तेणे तेजे मिनला एका एकी जनार्दनी. आज सगुण स्वरूप मी पाहिले, पाहिले मन सगुण स्वरूप तव ध्यान मजसी लागले. आज सगुण स्वरूप मी पाहिले, पाहिले मन सगुण स्वरूप तव ध्यान मजसी लागले. आज सगुण स्वरूप मी पाहिले. काकड आरती घेऊनी हाती, काकड आरती घेऊनी हाती, सत्वर मंदिरी पातले. आज सगुण स्वरूप मी पाहिले, पाहिले मन सगुण स्वरूप तव ध्यान मजसी लागले. आज सगुण स्वरूप मी पाहिले. नैवेद्य हारा भक्षण करिता, नैवेद्य हारा भक्षण करिता, ब्रह्ममुखामध्ये पाहिले. आज सगुण स्वरूप मी पाहिले, पाहिले मन सगुण स्वरूप तव ध्यान मजसी लागले. आज सगुण स्वरूप मी पाहिले. लक्ष्मीकांता श्री भगवंता चरणी मस्तक ठेविले. लक्ष्मीकांता श्री भगवंता चरणी मस्तक ठेविले. आज सगुण स्वरूप मी पाहिले, पाहिले मन सगुण स्वरूप तव ध्यान मजसी लागले. आज सगुण स्वरूप मी पाहिले.
काकडा झाला रामा मुख प्रक्षाळा. मधुनवनीत शर्करा घेऊन आली जनकाची बाला. काकडा झाला रामा मुख प्रक्षाळा. मधुनवनीत शर्करा घेऊन आली जनकाची बाला. काकडा झाला. उठले रामराया बैसले नवरत्न चौरंगी. भाळी रेखिला कस्तुरी टिळा केशर सर्वांगी. उठले रामराया बैसले नवरत्न चौरंगी. भाळी रेखिला कस्तुरी टिळा केशर सर्वांगी. नाना परीचे पुष्पे वाहती मानस मुनियोगी. काकडा झाला रामा मुख प्रक्षाळा. नवरत्न मंडपी सभा बैसली घनदाट. भावे वंदन करुनी चरणी ठेविते ललाट. नवरत्न मंडपी सभा बैसली घनदाट. भावे वंदन करुनी चरणी ठेविते ललाट. व्यास वाल्मिक वसिष्ठ आले नाचत निळकंठ. काकडा झाला रामा मुख प्रक्षाळा. मधुनवनीत शर्करा घेऊन आली जनकाची बाला. काकडा झाला रामा मुख प्रक्षाळा. कनकताटीचे षडरस पक्वान्नी, कनकताटीचे षडरस पक्वान्नी मधुनवनीत शर्करा. कनकताटीचे षडरस पक्वान्नी मधुनवनीत शर्करा. तांबूल घेऊन करी चालली ढाळती चामरा. तांबूल घेऊन करी चालली ढाळती चामरा. चारी वेद साही शास्त्रे 18 पुराणा. काकडा झाला रामा मुख प्रक्षाळा. हनुमंतादिक उभे राहिले जोडून या कर. दान मागण्या याचक आले द्यावे सर्वेश्वर. उच्छिष्ट भक्ती निराकार द्यावी दातारा. उच्छिष्ट भक्ती निराकार द्यावी दातारा. काकडा झाला रामा मुख प्रक्षाळा. मधुनवनीत शर्करा घेऊन आली जनकाची बाला. काकडा झाला रामा मुख प्रक्षाळा. सुप्रभाती थोडे तरी रे दूध घेई रघुवरा. दूध घेई प्रभुवरा रे, दूध घेई प्रभुवरा. सुप्रभाती थोडे तरी रे दूध घेई रघुवरा. दूध घेई प्रभुवरा रे, दूध घेई रघुवरा. षडरिपुंशी जाळियले भक्तीने दूध तापवले.